समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
चव्हाणांच्या विरोधात तक्रार आहे माझी, त्यांच्या फौजदारी गुन्हा दाखल करा.
ज्याला अधिकार आहे तो येऊन देते.
आयुक्त साहेबांना काय हा, आणि त्यांना हे बघा, यांना निवेदन द्यायला अधिकार कोणी दिला अँड्रे माणसांनी सांगा. हे बघा, यात बघा व्हॉट्सअप काय म्हणतो बघा, यांना जर तो ठेका सात कोटी होणार असेल, एकशे साठ रुपये, एकशे साठ कोटी कशाचे दिले चव्हाण साहेब? पंचवीस हजार बदल महापालिका. अहो उत्तर द्या की तुम्ही, मोर्चा घेऊन आलोय मी, उत्तर द्या की. उत्तर कसं बोलताय? वरिष्ठांना विचार, मग तुम्ही कशाला आलाय?
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतील एल.ई.डी.स्ट्रीट लाईट प्रकल्पातील भ्रष्टाचार आणि अनियमिततेच्या विरोधात दलित महासंघाच्या वतीने हातामध्ये बल्ब व ट्यूब घेऊन लाईट्स मोर्चा काढण्यात आला. मनपाने शहरात पंचवीस हजार एल.ई.डी.स्ट्रीट लाईट बसवण्याचा प्रकल्प हाती घेतला असून त्यासाठी तब्बल एकशे अडुसष्ट कोटी रुपयांचा करार करण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी तीन वर्षांसाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपये आगाऊ देण्यात आले आहेत अशी माहिती देऊन बाजारभावानुसार या दिव्या दिव्यांचा खर्च फक्त सुमारे सात कोटी रुपये इतका होत असताना मनपाने एकशे एकसष्ट कोटी रुपये जादा देण्याचे कारण काय असा प्रश्न दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी केला आहे. त्याचबरोबर सदर प्रकल्पाचा ठेका पुण्यातील समुद्रा कंपनीला देण्यात आला असला तरी प्रत्यक्षात कंपनी सांगलीतील स्थानिक व्यक्तींमार्फत चालवली जात असल्याचा तसेच कंपनीकडे प्रशिक्षित कर्मचारी नसून टेंडर प्रक्रियेतही पारदर्शकतेचा अभाव असल्याचा आरोपही डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी केला आहे. मनपाच्या विद्युत विभागाचे अभियंता अमर चव्हाण हे दोन हजार तीन पासून एकाच पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या विरोधात पूर्वीपासूनच अनेक भ्रष्टाचाराच्या तक्रारी असून सध्या एसआयटी चौकशी सुरू आहे. तरी देखील त्यांनी या कंपनीला ठेका दिला तसेच स्वतःच बिलांची मंजुरी दिल्याचा आरोप करीत सांगलीवाडी येथील शाळेत सीसीटीव्ही बसवण्याच्या खोट्या बिलाचाही मुद्दा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी उचलून धरला. गेल्या पंधरा दिवसांपासून मनपा हद्दीतील एल.ई.डी.स्ट्रीट लाईट दिवस रात्र चालू असल्याने अनावश्यक वीज बिलाचा भार नागरिकांच्या खिशातून जाणार का याची चौकशी करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून या सर्व प्रकरणाची सीआयडी चौकशी, दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करणे तसंच समुद्र कंपनीचा ठेका रद्द करून लाखो रुपयांचा दंड ठोठावणे या मागण्या मोहिते यांनी केल्या आहेत. शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गारपीर चौक येथून निघालेला मोर्चा राम मंदिर मार्गे स्टेशन चौकातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यालयावर जाऊन संपन्न झाला.
यावेळी महानगरपालिका कार्यालयावर आलेल्या आंदोलकांना गेटच्या आत शिरण्यास मज्जाव केल्यानंतर आक्रमक झालेल्या दलित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आतमध्ये घुसून महाका-, महापालिका प्रवेशद्वारासमोर सुमारे दोन तास ठिय्या मांडून आपल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय येथून न जा न उठण्याचा निर्णय घेतला. परंतु उपायुक्त राहुल रोकडे यांनी आंदोलकांची भूमिका जाणून घेत संबंधित मागण्यांचा गांभीर्याने विचार करून दोषींवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदरचे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी केले. यावेळी युवक राज्याध्यक्ष टिप्पू पटवेगार, रमेश चौगुले, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख युनुस भैया कोल्हापुरे, निशांत आवळेकर, रघुनाथ धाबडे, अरमान तांबोळी, नसीर चौगुले, तोसिफ शेख, अर्जुन मोहिते, वैभव कोले, रोहित उर्फ पिलू वारे, गणेश वारे, स्वप्नील कांबळे, सोन्या हलगीवाला, अमित वारे, हातकणंगले तालुका अध्यक्ष अमर लोंढे, प्रदीप लोंढे, संतोष चौगुले, भारत लोंढे, राहुल लोंढे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मोर्चा दरम्यान भ्रष्टाचार मुक्त मनपा हवी, दिवसा चांदण्या दाखवणारे अधिकारी हद्दपार करा अशा घोषणा देत दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज सव्वीस वर्षात पदार्पण करत आहे. या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा जर सव्वीस वर्षातली विकासाची कारकिर्दी जर बघितली तर ही अशा पद्धतीनं आहे की अनेक मोठमोठे भ्रष्टाचार झाले, घोटाळे झाले, ते मीडियाबाजी नागरिकांच्या नजरेला आले, पण ते राजकीय यंत्रणा तसेच प्रशासकीय वरिष्ठ यंत्रणेच्या दबावापोटी ते भ्रष्टाचार तसेच पडले. अनेक वेळा या भ्रष्टाचाराचे तारांकित प्रश्न मंत्रालयात सुद्धा झाले गेले, पण ते भ्रष्टाचार तसेच तिथं कागदावर पडून राहिले आणि त्या फायली त्या ठिकाणाला बंद झाल्या. आज सुद्धा या ठिकाणाला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत एक असाच मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो म्हणजे विद्युत विभागाने केलेला आहे. या पदावर कार्यरत असणारा प्रथमतः माणूस म्हणजे चव्हाण साहेब हा तेवीस वर्ष झाले एकाच जागेला तळ टोकून बसलेला आहे. आता हा तळ टोकण्या पाठीमागं पण मोठमोठे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, मोठमोठे भ्रष्टाचार सिद्ध झाले गेले आहेत, त्याची एस आय चौकशी सुद्धा चालू आहे. तरी सुद्धा आता आम्ही आयुक्त साहेबांची चर्चा केली, त्या पदासाठी त्या पात्रतेसाठी माणूस मिळत नसल्यामुळं आम्हाला तो माणूस तिथं बसावं लागतं असं सहाय्यक आयुक्त रोकडे साहेबांचं म्हणणं आहे. तसंच आम्हाला या महापालिकेला आम्हाला भारत प्रदेश आयुक्त लाभले म्हणून आम्हाला फार आनंद झाला होता, पण भारत प्रदेश आयुक्त आल्यापासून जी कालची लोक आहेत ती मोठा भ्रष्टाचार करत आहेत आणि आयुक्त झोपेचं सोंग घेत आहेत. या पाठीमागचं काही सुद्धा कारण अजून सुद्धा सांगलीच्या नागरिकांना कळायला नाही. सात कोटीत होणाऱ्या लाईटीचं काम म्हणजे पंचवीस हजार बल महापालिका हद्दीत बसले होते, आज ते बल जवळजवळ पंचवीस हजार बलाचं बिल जवळजवळ एकशे अडुसष्ट कोटी रुपये विद्युत विभागानं आकारलेले आहे. त्या पाठीमागं त्याचा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या समुद्रा कंपनीचा चेका तिने नोटरी केली गेली त्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, पण त्या मुद्द्यातला एकही मुद्दा तिने अंमलात आणला गेलेला आहे. आज पंधरा दिवस झालं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतली लाईट चालू आहे आणि या लाईटी पाठीमागं त्यांना लाखो रुपयाचा दंड केला जाणार असं तिने नोटरीत म्हणलं होतं, पण याकडे पूर्णपणे लक्ष वेधित केलं गेलं नाही अधिकाऱ्यांनी आणि मोठा भ्रष्टाचार या ठिकाणाला केला गेला आहे असं दलित महासंघाच्या माहिती अधिकारात निदर्शनास आलेले आहे. तरी सुद्धा पाठपुरावा करून अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या समोर हा भ्रष्टाचाराची कागद ठेवली असता सुद्धा संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहे, झोपेचं सोंग घेत आहे. आम्ही आता कारवाई करणार आहे असं म्हणत आहे. म्हणून दलित महासंघाने आज त्यांना निवेदन देऊन मीडियाबाजी आणि सांगलीच्या नागरिकांची जी लाईट चालू आहे ती तात्काळ बंद करतो अशी आश्वासनं त्यांनी दिली आहे. म्हणून आजच्या मोर्चाला स्थगित करा. पण येत्या काळात जर या प्रश्न मार्गी लावून जर समुद्रा कंपनीवर कारवाई व चव्हाण यांच्यावर फौजदारीसारखा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही चव्हाण यांच्या तोंडाला दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांकडून काळा लावल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी देतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.